कुठल्याही खासदारांनी कसलाही विकास केलेला नाही. 1 लाखाचं जर मताधिक्य दिलं असेल, विधानसभेत तुमचा आमदार 2000 कसा निवडून आला? ते 1 लाख कुठे गेले? आता चालूच्या विद्यमान खासदारांनी काही काम केलेलं नाही. आणि खासदाराचं तिकीट जर म्हणाल, या मतदारसंघात सगळे आमदार हे देवेंद्र फडणवीसला मानणार आहेत. त्याच्यामुळे पुन्हा भाजपचं तिकीट हे रणजित निंबाळकरलाच मिळणार आहे.
तर भाजप सरकार येईल. आम्हाला पाहिजे भाजप सरकार.
खासदार कसा असावा?
खासदार गाव झालं.
mhadha मतदारसंघात लोकसभेच्या तिकिटासाठी मोठ्या प्रमाणावर रस्सीखेच सुरू असल्याचे चित्र दिसून येते. महायुतीकडून विधान परिषदेचे माजी सभापती श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांचे बंधू संजीवराजे नाईक निंबाळकर तसेच विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर, त्याचप्रमाणे धैर्यशील मोहिते पाटील यांच्यामध्ये तिकिटासाठी वर्चस्व लढाई दिसून येते. आणि महाविकास आघाडी म्हणजेच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार पक्षाकडून अभय जगताप व रासपचे महादेव जानकर ही दोन नावे चर्चेत असल्याचे समजते. अशातच mhadha मतदारसंघातील जनतेला काय वाटतं हे जाणून घेतले आपले साताऱ्याचे प्रतिनिधी मुकुंदराज काकडे यांनी. चला तर मग पाहूया खासदार कसा असावा यावर mhadha मतदारसंघातील नागरिकांच्या प्रतिक्रिया.
लोकसभेचे बिगुल वाजलेले आहे. आपण पोचलो आहोत माढा मतदारसंघातील या माळशिरस गावात आणि माळशिरस गावात फिरत असताना आपण आलो आहोत म्हसवड चौकात. आपल्याबरोबर काही ज्येष्ठ नागरिक आहेत, कशा पद्धतीने व्यक्त करतात, मत व्यक्त करतात, चाचपणी आपण घेत आहोत की माढा मतदारसंघातील नागरिकांचा कल कोणाच्या बाजूने, खासदार या माढा मतदारसंघाचा कोण होईल, या माध्यमातून आपण पोचलो आहोत माळशिरस, थेट माळशिरसमध्ये. आणि नागरिक काय सांगतात, समस्या काय आहेत या माढा मतदारसंघाच्या, ते थेट जाणून घेऊ त्यांच्याकडून. काका, काय सांगाल की कशा पद्धतीने आपण माळशिरसची समस्या म्हणलं तर माढा मतदारसंघात माळशिरस हे मोठं गाव आहे आणि तालुका आहे, काय सांगाल या माळशिरसची समस्या आणि तशीच माढा मतदारसंघाची खासदार येतात जातात का किंवा विकासाची काय ध्येय धोरण राहिली?
आता या माढा मतदारसंघाचा जर विचार आपण केला तर आदरणीय कृषी मंत्री शरदराव पवार यांनी या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलेलं आहे. Maharashtra चे उपमुख्यमंत्री यांनी प्रतिनिधित्व केलेलं आहे. परंतु या मतदारसंघात जर आपण स्वातंत्र्य मिळाल्यापासून जर पाहिलं तर या सोलापूर जिल्ह्यात फक्त उजनी धरण हेच झालेलं आहे. त्याच्यानंतर काहीही झालेलं नाही. कुठल्याही खासदारांनी कसलाही विकास केलेला नाही. आता हे पालखी मार्गात जर म्हणावं तर हा नितीन गडकरीला श्रेय, ह्याचं श्रेय नितीन गडकरीशिवाय कुठल्याही खासदाराने घेऊ नये. आता हे म्हणतात की आम्ही रणजित निंबाळकर खासदार आहे, त्याचं दिल्लीत नाव आहे वगैरे, तर नीरा देवधर हे फलटण पंढरपूर रेल्वे ह्या नुसत्या घोषणा त्यांनी दिलेल्या आहेत. मग त्यांनी 4 वर्षापूर्वीच त्याचं भूमिपूजन करायला पाहिजे, नाहीतर आता रेल्वे सुरू झाली त्याला क्रेडिट मिळालं असतं. त्याच्यामुळे त्याच्यावर लोकांचा विश्वास नाही. आणि म्हणतात की आम्ही 1 लाखाचं यांना मताधिक्य दिलं गेलं लोकसभेला. 1 लाखाचं जर मताधिक्य दिलं असेल, विधानसभेत तुमचा आमदार 2000 कसा निवडून आला? ते 1 लाख कुठे गेले? तर सगळ्या विरोधी पक्ष सगळ्या लोकांनी मतं दिलेले त्यांना आहेत. तर खासदार यंदा शरदराव पवार गटाचे महाविकास आघाडीचे महादेवराव जानकर यांना तिकीट मिळणार आहे आणि सोलापुरात उत्तमराव जानकर यांना तिकीट मिळणार आहे. आणि ज्या वेळेला सोलापुरात मोदी साहेबांची सभा होईल भाजपसाठी त्यांच्यासाठी, त्यावेळेला ते प्रचार करणार, देश के हित के लिए आप जानकर को वोट दीजिए, जानकर को वोट दीजिए, म्हणजे तिथं उत्तमरावला मिळणार आणि इथं महादेवराव जानकरला मिळणार. त्याच्यामुळे महाविकास आघाडी आणि सोलापुरात उत्तम जानकर ह्यांना श्रेय मिळणार आहे. आता चालूच्या विद्यमान खासदारांनी काही काम केलेलं नाही आणि खासदाराचं तिकीट जर म्हणाल या मतदारसंघात सगळे आमदार हे देवेंद्र फडणवीसला मानणार आहेत. त्याच्यामुळे पुन्हा भाजपचे तिकीट हे रणजित निंबाळकरलाच मिळणार आहे. त्याच्यामुळे चुरशीची निवडणूक होणार आहे.
काका सांगतात की रणजितसिंह नाईक निंबाळकरांना तिकीट मिळणार आहे आणि थोडक्यात मग थेट सामना होईल शरद पवार पक्ष आणि भाजप. काय सांगाल यावर, आपलं मत काय?
मला असं वाटतंय की माढा मतदारसंघ हा केंद्रीय कृषी मंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रमुख शरदचंद्रजी पवार साहेब यांचा हा माढा मतदारसंघ राहिलेला आहे. त्यानंतर या माढा मतदारसंघाचं नेतृत्व राज्याचे माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील साहेबांनी केलेलं आहे आणि अशा प्रकारे हा मतदारसंघ राष्ट्रीय पातळीवर नावलौकिक असणारा मतदारसंघ. या मतदारसंघामध्ये सुद्धा अनेक प्रश्न प्रलंबित आहेत. जर महत्त्वाचा विषय सांगायचं म्हणलं प्रलंबित प्रश्नामध्ये तर लोणंद पंढरपूर रेल्वे मार्ग आहे. हा ब्रिटिश काळापासूनचा हा प्रश्न होता. लोणंद आणि फलटणपर्यंतचा रेल्वे हा प्रकल्प पुरा झाला, पण त्यापासून फलटण आणि पंढरपूर 100 किलोमीटरचा जो प्रोजेक्ट राहिलेला होता तो अनेक वर्ष झालं, 100 वर्ष झालं प्रलंबित आहे. त्यासाठी या राज्याचे उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील, त्यांचे चिरंजीव राज्यसभेवर गेलेले खासदार रणजितसिंह मोहिते पाटील यांनी वेळोवेळी प्रयत्न केला. पण चालूचे विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर म्हणतात की केंद्रात मोदी साहेबांच्या प्रयत्नाने, अमित शहा साहेबांच्या प्रयत्नाने, नड्डा साहेबांच्या प्रयत्नाने मी चालूचा खासदार या नात्याने या मतदारसंघामध्ये तो रेल्वेचा प्रश्न मिटवला आणि लवकरच ह्या रेल्वेचा फलटण आणि पंढरपूरची रेल्वे सुरू होते. आता त्यांनी सांगितलं त्यासाठी केंद्रातून पैसे त्याला मिळाले तर राज्याचा हिस्सा दिलेला आहे, लवकरच कामाला सुरुवात होते. पण सामान्य जनतेची अपेक्षा आहे की आम्ही हे गेले 100 वर्ष ऐकतोय, प्रोजेक्ट तर अजून झालेला नाही, जागा वगैरे त्यावेळेसच 100 वर्षापूर्वी घेतलेल्या आहेत. ह्या मतदारसंघातील जनतेची अशी मागणी आहे की ह्या आचारसंहिता लागायच्या अगोदर हे काम सुरू व्हायला पाहिजे. दुसरा प्रश्न आहे पाण्याचा प्रश्न. जे पश्चिम भागातील हे बहामरेड, कन्यार, इस्लामपूर, पिंपरी, लोणंद, कारंडोई, कोतळे हे जे गाव आहेत या भागाला जो दुष्काळी भाग आहे याला निरा देवधर धरणाचं पाण्याची मागणी जी होती ती ह्या सरकारनं खासदार साहेबांनी त्यांचं म्हणणं आहे की आम्ही ह्या पाण्याचा प्रश्न मिटवला. त्यासाठी विजयसिंह मोहिते पाटील, त्यांचे चिरंजीव खासदार रणजितसिंह मोहिते पाटील आणि मोहिते पाटील फॅमिलीने सुद्धा त्यासाठी प्रयत्न केला आहे. तर या मतदारसंघात रस्त्याबरोबर पाण्याचा प्रश्न आहे, अनेक विकास काम आहेत आणि ह्या परिस्थितीमध्ये चालूचे जे खासदार आहेत त्यांचं असं म्हणणं आहे की पहिल्या 10मध्ये 8व्या नंबरचं विकासाचं काम ह्या खासदारांच्या कार्यकाळात या माढा मतदारसंघात झालेलं आहे आणि भाजपकडून यांना चालूची उमेदवारी मिळण्याची शक्यता आहे. पण या भाजपमध्ये पण सध्या आता दोन गट दिसत आहेत. माळशिरस तालुक्यातील मोहिते पाटलांनी सुद्धा लोकसभेसाठी धैर्यशील मोहिते पाटील साहेबांनी सुद्धा ह्या मागणी केलेली आहे. त्यांचंही म्हणणं आहे की आम्ही पण पक्षाचं काम करतोय, आम्ही विकास काम करतोय, यावेळेस आम्हाला या मतदारसंघातून उमेदवारी मिळाली पाहिजे.
तसं म्हणलं तर महायुतीमध्ये मोठ्या प्रमाणात कलगीतुरा आणि एक सूर दिसून येत नाही महायुतीमध्ये, तर काय सांगाल की तिकीट कुणाला जाऊ शकतं?
आता तिकीट कुणाला जाऊ शकतं हे त्यांच्या पक्षाच्या नेते मंडळींचा विषय आहे. पण भाजपमध्ये तर दोन गट दिसतात. ह्यांच्यात जर एकमत नाही झालं तर ह्यांच्या विरोधी जी पार्टी आहे, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार, उद्धव ठाकरे गट आणि वंचितचा पण फॅक्टर यामध्ये चालणार आहे. तर ह्यांनी जर उमेदवार ह्यांचा जर असेल आणि इकडून भाजप, टक्कर मात्र आहे या मतदारसंघात. ही निवडणूक माढ्याची कुणाला सोपी नाही.
की माढा मतदारसंघात आता खासदारकी लागली, येणारा उमेदवार कसा असावा?
आता मला काय यातलं एवढं जमत नाही बरं का. उमेदवारासाठी काहीतरी त्यांनी देव केलं पाहिजे.
चांगला उमेदवार असावा.
हा, आणि त्यातनं आपल्या मतानं जर म्हणलं तर तवर तर भाजप सरकार येईल.
भाजप सरकार येईल.
हा.
बर, तुम्ही काय सांगाल की हे म्हणतात भाजप सरकार येईल, तुम्ही काय सांगाल?
आम्हाला तर सरकार बोलत नाही, मी फक्त एकच बोलतो, मी एकच बोलतो, उमेदवार असावा, पण जी काम करून देणार गोरगरिबाचं कोणाचं काय असत नाही लागलं ते काम त्यांनी करावं,
हा, सरकार नाही बोलत. हा बोला. नडलं अडलं ती काम करावं
असा उमेदवार असावा.
पण आम्ही माळशिरस तालुक्यातला आहे, माळशिरसमधला आहे, मी ग्रामपंचायत सदस्य आहे. आम्हाला पाहिजे भाजप सरकार.
भाजप सरकार.
व्यक्ती बघूनच मतदान करणार आपण.
तसेच येणारा खासदार कसा असावा?
येणारा खासदार आणि विद्यमान खासदार हा युवकांच्या प्रश्नाला प्राधान्य देणारा असावा. युवा पिढी ही राष्ट्राचा आधारस्तंभ आहे असं म्हटलं जातं, परंतु आज बेरोजगारीचं प्रमाण भरपूर आहे. कौशल्य विकासाला स्थान देऊन या ठिकाणच्या युवकांना रोजगार मिळाला पाहिजे. या भूमिकेतून या ठिकाणी इंडस्ट्रियल कॉरिडॉर सारखे प्रकल्प झाले पाहिजे, जेणेकरून त्यांचा प्रश्न मार्गी लागेल. त्याचबरोबर आता सध्या शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये बोलायचं झालं तर शेतकऱ्यांना हमी भाव नाही आणि शेतकऱ्यांना हमी भाव नसल्यामुळे शेतकऱ्यांचं जीवन अतिशय संघर्षमय आहे आणि त्यांच्या मुलाबाळांना अक्षरशः हालाकीचं जीवन जगावं लागतं. त्यांच्या मुलांना मुली सुद्धा देत नाहीत. ही शोकांतिका आहे, वास्तव मी बोलतोय. आणि त्याच्यामुळे शेतकऱ्यांच्या मालाला हमीभाव देण्याच्या संदर्भामध्ये भूमिका घेतली पाहिजे आणि यासाठी महाविकास आघाडीचं जे काय सरकार आहे ते सगळ्यांनी मिळून एकत्र झालं पाहिजे आणि हे जे काय स्वाभिमानी शेतकरी संघटना त्यांनी एकत्र झालं पाहिजे, प्रकाशजी आंबेडकर त्यांनी बहुजन वंचित आघाडी एकत्रित झाली पाहिजे आणि सगळ्यांनी मिळून या ठिकाणी जनतेला पर्याय म्हणून जनतेच्या प्रश्नासाठी खऱ्या अर्थानं उभं राहण्याची आवश्यकता आहे असं मला वाटतं.
एक खासदाराचं महत्व कसं आहे, आपली गावाची प्रगती झाली पाहिजे वगैरे. अजून म्हणजे लोक जे काय लोकांचं महत्व म्हणजे लोकांचं ऐकलं पाहिजे, बुजुर्ग लोकांचं.
खासदारांनी प्रगती केलीच पाहिजे.
हा,
म्हणून जे काय मूलभूत सुविधा आहे ना, ती पूर्ण केल्या पाहिजे लोकांच्या.
मूलभूत सुविधा पूर्ण केल्या पाहिजेत. तुम्ही काय सांगाल की ह्यांनी सांगितलं मूलभूत सुविधा खासदारांना पूर्ण केल्या पाहिजेत, येणारा खासदार कसा असावा?
येणारा खासदार हे जनतेसाठीच आला पाहिजे. जनतेच्या जे सुखसुविधा आहेत ते दिल्या पाहिजेत आणि मराठ्यांना मुलांना रोजगार वगैरे मिळाला पाहिजे आणि मराठ्यांना.
संसदेमध्ये त्याला या सर्वसामान्यांचे सर्व घटकांचे प्रश्न, जनतेचे प्रश्न मांडता आले पाहिजेत आणि ते सोडवणूक करण्यासाठी त्याच्यामध्ये क्षमता असली पाहिजे आणि ठामपणे भूमिका घेऊन जनतेसाठी संघर्ष करणारा, शेतकऱ्यांसाठी संघर्ष करणारा, कामगारांसाठी संघर्ष करणारा, त्याचबरोबर सर्व समाजातील सर्व घटकांना न्याय देणारा माढा मतदारसंघातील खासदार असला पाहिजे. त्याला हिंदी, इंग्रजी, मराठी सर्व भाषेतलं ज्ञान असलं पाहिजे. अशा पद्धतीचा खासदार संसदेमध्ये आपला आमचे जनतेचे प्रश्न मांडू शकतो. अशा पद्धतीचा खासदार, असा उच्च विद्या विभूषित, शिक्षित आणि प्रश्न मांडणारा खासदार आमच्या माढा मतदारसंघाला हवा.
येणारा खासदार कसा असावा?
खासदारांना गाव जाळलं पाहिजे.
खासदार लोकसभेचा कसा असावा?
तरुण असावा.
तरुण असावा. आणि तरुण लोकसभेचा आढावा घेत घेत आपण आज पोहोचलो आहोत ऐतिहासिक अशा फलटण नगरीमध्ये आणि थेट जाणून घेणार आहोत या मुख्य चौकात, फलटणमधील मुख्य चौकात ज्येष्ठ नागरिकांची प्रतिक्रिया. काय काका सांगाल की कशा पद्धतीने या संपूर्ण माढा मतदारसंघातील खासदार कसा असावा?
खासदारांचं काम आता चालू विद्यमान खासदारांचं काम चांगलंच चाललेलं आहे आणि जे 60-70 वर्षात झालं नाही व्यवस्थित काम किंवा भारतात सुद्धा ते मोदींच्या हातून सुद्धा काम चांगलं चाललेलं आहे. त्यामुळे पुन्हा एकदा म्हाडामधून रणजित निंबाळकर येतील.
काका काय तुम्ही सांगाल? आता ह्या काकांनी सांगितलं की माढा मतदारसंघात रणजित सिंह नाईक निंबाळकरांचं काम चांगलं चाललंय. थोडक्यात काय मत कराल, कशा पद्धतीने येणारा खासदार कसा असावा?
येणारा खासदार काम करणाराच असावा आणि ते गटातटाचे जे राजकारण आहे ते नसावं असं आहे. हां, गटातटाचे ते फोडाफोडी ते नसावं असं आहे.
काका, येणारा खासदार तुम्हाला काय वाटतं? ज्येष्ठ नागरिक आहे आपण, थोडक्यात काय सांगाल, येणारा खासदार ह्या माढा मतदारसंघाचा कसा असावा?
येणारा खासदार हा समाजाची सेवा करणारा समाजविमुख असावा आणि पक्ष सोडून जाणारे नसावे.
पक्ष सोडून जाणार नसावे. या बाबांनी सांगितलं की पक्ष सोडून जाणार नसावा. तुम्ही काय सांगाल की येणारा खासदार हा माढा मतदारसंघाचा कसा असावा?
काय त्यांचं म्हणणं बरोबरच आहे की पक्ष सोडून जाणार नसावा.
पक्ष सोडून जाणार.
हा,
माढा मतदारसंघाचा विकास पाहिला तर काय वाटतं तुम्हाला, अजून काय येणाऱ्या खासदारांनी करावं?
काय सगळ्या माढा जसं मतदारसंघाचा विकास करावा, सगळ्यांची कामं करावीत,
काम करणारा असावा, जनतेचे प्रश्न सोडवणारा असावा, खड्डे रस्ते यांची देखभाल करण्यास सांगावे.
जनतेची काम करणारच असावा खासदार.
जनतेची कामं करणार.
जनतेने बाकी काय
बरोबर.
येणारा खासदार ना तो लोकांच्या जनतेचे काम सध्या काय चालले माहिती का, जास्त कामापेक्षा जरा त्याचा प्रोपोगंडा जास्त चालू आहे, कामं कमी प्रोपोगंडा जास्त असंच वातावरण आता दिसतंय. हे काही बरोबर नाही. म्हणजे कोणता पक्ष हे महत्वाचं माझ्या हिशोबाने नाही, पण आता जी सत्तेवरच नाही ह्या माणसाने निदान लोकांच्या कामाचे नुसतं घोषणाबाजी करून लोकांचं पोट भरत नाही.
घोषणाबाजी करून लोकांचं या बाबांनी सांगितलं पोट भरत नाही. तुम्ही काय सांगाल, काय वाटतं तुम्हाला येणारा खासदार कसा असावा आणि माढा मतदारसंघात अजून काय वाटतं तुम्हाला, काय करावं येणाऱ्या खासदारांनी?
येणाऱ्या खासदारांनी शेतकऱ्यासाठी काहीतरी चांगल्या उपाय, ठोस योजना कराव्यात.
योजना करावी. काय वाटतं तुम्हाला, ज्येष्ठ नागरिक यांनी व्यथा मांडली की प्रोपोगंडा करतात आणि येणारा खासदार हा विकासाभिमुख असावा, काय वाटतं तुम्हाला?
विकासाभिमुख असावा आणि घेतलेलं काम पूर्ण करणार असावा, अर्धवट काम ठेवून उपयोग नाही. म्हणजे रेल्वे आली समजा उदाहरण, तर तिथपर्यंत जायला नीट रस्ता नाही. रेल्वे चालली ठीक आहे, पण समजा काय बसची सोय केली त्या टायमिंगला, रस्ता जरा व्यवस्थित केला तर लोक जातील येतील ना, कामं पूर्ण झाली पाहिजेत, असं आमचं मत आहे.
माढा लोकसभा मतदारसंघाचे संभाव्य उमेदवार अभयदादा जगताप आहेत. काय मत व्यक्त करतात, कशा पद्धतीने या मतदारसंघातील मोठ्या विविध समस्या आहेत, काय मत व्यक्त करतात, कशा पद्धतीने ते आपण ते थेट त्यांच्याकडून जाणून घेऊ. दादा काय सांगाल, लोकसभा माढा लोकसभा मतदारसंघाच्या मोठ्या समस्या आहेत, पाणी तसे रोजगार, काय सांगाल, कशा पद्धतीने आपण संभाव्य उमेदवार आहात, या समस्या सोडवण्यासाठी आपला पुढची परिसीमा काय असेल आणि कशा पद्धतीने आपण काम कराल?
खरं तर हा यावेळची या देशाची जी लढाई आहे ती लढाई ही काही गटर पाणी सुविधा यावर लढली जाईल असं मला वाटत नाही. खरं तर स्थानिक प्रशासन जे असतं, म्हणजे स्थानिक लेवलला ग्रामपंचायत असतील किंवा नगरपालिका असतील, यांचं काम आहे या स्थानिक सुविधा पुरवणे आणि त्यानंतर Maharashtra शासनाची ही जबाबदारी आहे. त्यामुळं आमदार त्यामध्ये लक्ष घालतात, जिल्हा प्रशासन त्यामध्ये लक्ष घालत असतं. परंतु खासदार म्हणून सुद्धा मला जितकं काही लक्ष या प्रश्नांवर घालता येईल तेवढं मी देण्याचा प्रयत्न करीन. मुळात पाण्याच्या ज्या मोठ्या समस्या आहेत दुष्काळी परिस्थितीमध्ये, त्याच्यासाठी केंद्र सरकारकडून काही स्पेशल स्कीम राबवून आपल्याला काही फंड उपलब्ध करून देता आले पाण्याच्या योजनांसाठी, तर त्यासाठी मी नक्कीच मदत करेन. परंतु यावेळचं इलेक्शन हे देश वाचवण्याचं इलेक्शन आहे, लोकशाही वाचवण्याचं इलेक्शन आहे. हे काही फक्त विकासाच्या मुद्द्यावर लढण्याचं इलेक्शन नाही. तर गेल्या 70 वर्षात काँग्रेस सरकारने किंवा आत्तापर्यंत जे सरकार होऊन गेली त्यांनी देशामध्ये लोकशाही अबाधित ठेवली, परंतु गेल्या 10 वर्षात लोकशाहीचं जे अधपतन झालेलं आहे ते पुनश्च एकदा लोकशाही रिस्टोअर करणे किंवा लोकशाही अबाधित ठेवण्यासाठीची ही लढाई आहे. ही लढाई जर आत्ता इंडिया आघाडी जर हरली तर या देशामधून लोकशाही जवळपास लोप पावेल अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. त्यामुळं हे स्थानिक प्रश्नांबरोबरच राष्ट्रीय प्रश्न या लढाईमध्ये खूप महत्त्वाचे आहेत.
माढ्यामध्ये तसे पाहिलं तर दोन बलाढ्य संभाव्य उमेदवार आहेत, धैर्यशील मोहिते पाटील, मोहिते पाटील घराणा आणि निंबाळकर घराणा, निंबाळकर नाईक निंबाळकर घराणा. या दोन्ही बलाढ्य घराणा आपली टक्कर कशी राहील, जेणेकरून 2008 पासून जर या मतदारसंघाची रचना बघितली तर कायम दोन्ही खासदार हे राष्ट्रवादीचे झाले आणि 2019ला भाजपचे झाले. तर काय सांगाल, कशा पद्धतीने या दोन्ही घराण्याला आपण टक्कर द्यायचा?
मूळतः हे दोन्ही भाजपचे उमेदवार आहेत, त्या दोघंही तिकीट मागतात, त्यामुळे दोघांपैकी एकाला किंवा तिसरा पर्याय भाजप देऊ शकतं. तर हे 2009 साली शरद पवार साहेब या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करत होते, राष्ट्रवादीला या मतदारसंघात यश मिळालं होतं. 2014 साली मोदी लाटेत अख्ख्या देशात अनेक ठिकाणी भाजपचे उमेदवार निवडून आले, परंतु तरीही या मतदारसंघानं विजयदादांना निवडून दिलं होतं, विजयसिंह मोहिते पाटील यांना. तर त्यावेळीही राष्ट्रवादीचा उमेदवार या ठिकाणी निवडून आला होता. फक्त आता 2019ला यामध्ये अपवाद ठरला, त्याची विविध कारणं आहेत, परंतु 2014पर्यंतचा जर इतिहास बघितला, 19पर्यंतचा, तर हा या भागातला मतदार हा राष्ट्रवादी काँग्रेस, इंडियन नॅशनल काँग्रेस यांच्याच विचाराचा आहे. त्यामुळं भविष्यात सुद्धा 2019चा फक्त अपवाद आहे, 2024ला तो अपवाद नसेल तर इथल्या मतदारांची भिस्त ही प्रामुख्यानं राष्ट्रवादी काँग्रेसच्या पाठीशीच आहे.
तसं इतिहास पाहिला तर पवार साहेब कधीही भाकरी पलटू शकतात. काय सांगाल याबाबत? पावसातली जर सभा आपण पाहिली satara जिल्ह्यातली, विनर उमेदवार असणारे छत्रपती उदयनराजे भोसले यांना त्यांनी पावसातली सभा करून पराभूत केलं. थोडक्यात काय मत व्यक्त कराल, कशा पद्धतीने आपली ही अशी शक्यता होऊ शकते का की उद्या एवढे मोठे बलाढ्य घराण्यांना आपण त्या सभेदरम्यान किंवा अशा पद्धतीदरम्यान पलटू शकता?
नक्कीच शरद पवार साहेबांच्या विचारांमध्ये, शरद पवार साहेबांच्या एकूणच पर्सनॅलिटीमध्ये ती ताकद आहे की मतदान खेचून आणण्याची, मतदारांना प्रभावित करण्याची, कारण त्यांनी आयुष्य अख्खं घालवलं आहे लोकांसाठी. त्यामुळं त्यांना बघून, त्यांच्याकडे बघून खूप मोठ्या प्रमाणात मतदार आकर्षित होतो. तेच satara मध्ये दिसून आलं आणि तेच माढ्यामध्ये यावर्षी दिसून येईल आणि माढ्यामध्ये परिवर्तन होईल आणि शरद पवारांच्या विचाराचाच उमेदवार निवडून येईल.
तुतारी चिन्हाबद्दल आपलं मत काय, की तुतारी चिन्ह हे आपल्या पक्षाला नवीन मिळालंय, काय सांगाल थोडक्यात याबाबत?
हे खरं भाग्याची गोष्ट आहे. तुतारीसारखं चिन्ह मिळणं यासाठी नशीब लागतं असं म्हणावं लागेल. ते मागितलंही नव्हतं आणि काय म्हणतात त्याला, युद्धाची संघर्षाची निशाणी आणि विजयी झाल्यावर वाजवण्याची पण तुतारी विजयाची पण निशाणी आहे. त्यामुळे हे तुतारी नक्कीच सर्वत्र विजयाचा दुमदुमत जाईल या तुतारीबरोबर असं मला शक्यता वाटते.